रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी पिण्याचे पाच फायदे. चला तर पाहूया. नंबर 1, सकाळची सुरुवात कोमट पाणी पिऊन केल्याने शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. यासह पचनसंस्था निरोगी राहते, ज्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता यासारख्या समस्येचा त्रास आपल्याला होत नाही. दुसरा फायदा आहे, सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणे त्वचेसाठी फायदेशीर ठरू शकते. यामुळे त्वचा निरोगी राहते, त्वचेवर नैसर्गिक तेज येते. तिसरा फायदा आहे, नियमित कोमट पाणी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. चौथा फायदा आहे, दररोज कोमट पाणी प्यायल्याने मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. कोमट पाण्यामुळे किडनी फिल्टरेशन होते, ज्यामुळे किडनी निरोगी राहते. पाचवा फायदा आहे, गरम पाणी प्यायल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते.